बोईसर तारापूर एमआयडीसीमधील कॅम्लिन नाका परिसरात असलेल्या हॉटेल सनशाईनमध्ये मंगळवारी अवैध वेश्या व्यवसाय स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे अनिल विभूते यांनी पोलीस कर्मचारी यांना घेऊन सनशाईन हॉटेलमध्ये एक बोगस गिऱ्हाईक पाठवून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची पडताळणी केली असता हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि बोईसर पोलीस कर्मचारी यांचे पथक तयार करून संध्याकाळच्या सुमारास हॉटेलवर अचानक धाड टाकली असता त्या ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आले. या प्रकरणी सनशाईन हॉटेलचे मालक नवीन कुमार पुजारी, व्यवस्थापक सुभाष जाधव, गिऱ्हाईक फईम फारुख खान यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी अनिल विभूते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील नलावडे, हवालदार संदीप सूर्यवंशी, कैलास पाटील, नरेंद्र पाटील, बोईसर पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी पल्लवी कोल्हे, पूजा सुतार यांनी ही कारवाई पार पडली आहे. या कारवाईबाबत स्थानिक गुन्हे शाखा पोलीस दलाचे आम्ही कौतुक करत असून पालघर बोईसर सरावली खैरेपाडा रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला पान टपऱ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा, चरस, गांजा विक्री करणारी टोळीच आहे. याचा सर्वे झाला पाहिजे. त्यामुळे येणारी भावी पिढी, भावी युवा पिढी तंदुरुस्त राहील, युवक व्यसनाधीनताकडे वळणार नाहीत, त्याला प्रतिबंध करण्यास मदत होईल. त्यामुळे पालघर जिल्हावासियांच्या वतीने आम्ही पोलीस दलाला विशेष विनंती करत अवैधरित्या चरस, गांजा, गुटखा विक्री करणाऱ्या गांजा माफियांवर विशेष कारवाई करावी हीच अपेक्षा.